एका छोट्या गावात रामेश्वरी नावाची एक शहाणी आणि दयाळू आई राहत होती. तिच्या शहाणपण, करुणा आणि नैतिक मूल्यांसाठी ती गावभर ओळखली जात होती. तिला एक पती आणि दोन मुले होती, ज्यांवर तिचे खूप प्रेम होते. परंतु तिने संपूर्ण गावाची काळजी घेतली, जणू ते तिचे स्वतःचे कुटुंब आहेत. एके दिवशी छाया नावाची तरुणी डोळ्यात अश्रू घेऊन रामेश्वरीच्या घरी आली. छाया वेगळ्या जातीतील पुरुषाच्या प्रेमात पडली होती, पण तिच्या घरच्यांना हे नाते मान्य नव्हते. छायाचे मन दुखत होते आणि काय करावे ते सुचेना. रामेश्वरीने धीराने छायाची गोष्ट ऐकली आणि मग तिने तिला काही सुज्ञ सल्ला दिला. छाया, प्रेमाला सीमा नसते. जर तुम्ही या माणसावर खरोखर प्रेम करत असाल, तर तुम्ही तुमच्या प्रेमासाठी लढले पाहिजे. पण तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या इच्छेचा आदर केला पाहिजे आणि त्यांना समजून घेण्यासाठी मार्ग काढला पाहिजे. त्यांच्याशी बोला, त्यांना दाखवा तुमचे प्रेम खरे आहे आणि ते जात किंवा स्थितीबद्दल नाही, ते दोन लोकांबद्दल आहे जे एकमेकांची काळजी घेतात. रामेश्वरीच्या सल्ल्याबद्दल छायाला हायसे वाटले आणि कृतज्ञ वाटले. तिने आपले म्हणणे मनावर घेतले आणि घरच्यांशी बोलायचे ठरवले. हे संभाषण सोपे नव्हते, परंतु छाया तिच्या कुटुंबाला पटवून देऊ शकली की तिचे प्रेम खरे आहे आणि त्यांनी तिच्या जोडीदाराचा स्वीकार केला पाहिजे. शेवटी तिच्या कुटुंबाने सहमती दर्शवली आणि छाया आणि तिचा जोडीदार एकत्र नवीन जीवन सुरू करू शकले. छायाच्या कथेची बातमी गावभर पसरली आणि रामेश्वरीला तिच्या शहाणपणाबद्दल आणि करुणाबद्दल अधिक आदर वाटू लागला. बरेच लोक तिच्याकडे सल्ला आणि मार्गदर्शनासाठी येत होते आणि रामेश्वरी नेहमी मदत करण्यास तयार होती. एक दिवस रामेश्वरीच्या घरी तरुण मुलांचा एक ग्रुप आला. ते क्रिकेट खेळत होते आणि जवळच्या मैदानात त्यांचा चेंडू हरवला होता. त्यांनी रामेश्वरीला विचारले की ती त्यांना शोधण्यात मदत करू शकते का? रामेश्वरी हसली आणि म्हणाली, नक्कीच, मी तुझा बॉल शोधायला मदत करेन, पण आधी काहीतरी बोलू. मुलं गोंधळून गेली, पण त्यांनी बसून रामेश्वरीची गोष्ट ऐकली. तिने त्यांना दयाळूपणा, आदर आणि समजूतदारपणाचे महत्त्व सांगितले. खेळ जिंकणे किंवा हरवलेला चेंडू शोधण्यापेक्षा ही मूल्ये महत्त्वाची असल्याचे तिने त्यांना सांगितले. मुलांनी रामेश्वरीचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकले आणि ती बरोबर आहे हे त्यांना समजले. त्यांनी तिच्या सल्ल्याबद्दल तिचे आभार मानले आणि काहीतरी नवीन शिकल्याबद्दल आनंदी होऊन घरी गेले. रामेश्वरीची बुद्धी आणि नैतिक मूल्ये गावाला अनेक वर्षे प्रेरणा देत राहिली. तिने प्रामाणिकपणा, करुणा आणि कठोर परिश्रमाचे महत्त्व शिकवले. तिने दाखवून दिले की प्रेमाला कोणतीही सीमा नसते आणि प्रत्येकजण आदर आणि समजून घेण्यास पात्र आहे.
शेवटी रामेश्वरीचे तिच्या प्रियजनांनी वेढलेले शांततेत निधन झाले, पण तिचा वारसा कायम राहिला, कारण गावातील लोक तिच्या गोष्टी आणि शिकवणी त्यांच्या मुलांना आणि नातवंडांना सांगत राहिले. रामेश्वरीची नैतिक मूल्ये गावाच्या संस्कृतीचा आणि ओळखीचा एक भाग बनली आणि तिची स्मृती पुढील पिढ्यांसाठी जपली गेली. जसजसा वेळ निघून गेला तसतशी गावासमोर नवीन आव्हाने येऊ लागली. या प्रदेशात दुष्काळ पडला होता, ज्यामुळे पिके अयशस्वी झाली आणि अनेक कुटुंबांना अन्न किंवा पाण्याशिवाय सोडले. लोक जगण्यासाठी धडपडत होते आणि संसाधने कमी झाल्यामुळे तणाव वाढत होता. समाजाला मदत करण्यासाठी काय करता येईल यावर चर्चा करण्यासाठी गावातील वडीलधारी मंडळी जमली. त्यांना रामेश्वरीच्या शिकवणीची आठवण झाली आणि त्यांना समजले की त्यांनी एकत्र काम करणे आणि एकमेकांबद्दल सहानुभूती दाखवणे आवश्यक आहे. त्यांनी त्यांची संसाधने एकत्र करण्याचे आणि त्यांच्याकडे जे आहे ते गरजूंसोबत शेअर करण्याचे ठरवले. समाज एकमेकांच्या मदतीसाठी किती लवकर एकत्र आला हे पाहून गावकरी आश्चर्यचकित झाले. त्यांना एकत्र काम करणे आणि गरजेच्या वेळी एकमेकांना आधार देण्याचे महत्त्व दिसू लागले. एके दिवशी मीना नावाची तरुण मुलगी रामेश्वरीच्या घरी आली. ती घाबरून रडत होती. तिने रामेश्वरीला सांगितले की ती नदीकाठी खेळत होती जेव्हा पूर आला आणि तिच्या कुटुंबाचे घर वाहून गेले. तिचे आईवडील कुठे आहेत किंवा ते सुरक्षित आहेत की नाही हे तिला माहीत नव्हते. रामेश्वरी लगेच ॲक्शनमध्ये गेली. तिने इतर काही गावकऱ्यांना एकत्र केले आणि त्यांनी मीनाच्या आईवडिलांचा शोध सुरू केला. त्यांनी रात्रभर शोध घेतला आणि ते आशा सोडणारच होते तेव्हा त्यांना मदतीसाठी एक मंद आरोळी ऐकू आली. त्यांनी आवाजाचा पाठलाग केला आणि मीनाचे आईवडील एका झाडात अडकलेले, पाण्याने वेढलेले दिसले. झाड उन्मळून पडू लागल्याने रामेश्वरी आणि इतर गावकऱ्यांनी त्यांना वाचवण्यासाठी त्वरित काम केले आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी खेचले. मीनाच्या आईवडिलांनी जिवंत असल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि मदतीबद्दल रामेश्वरी आणि गावकऱ्यांचे आभार मानले. त्यांच्या गरजेच्या वेळी त्यांना मदत करण्यासाठी समुदाय किती लवकर एकत्र आला हे पाहून ते आश्चर्यचकित झाले. मीनाच्या कथेतून गावाला एक मौल्यवान धडा मिळाला. जेव्हा त्यांनी एकत्र काम केले तेव्हा ते अधिक सामर्थ्यवान होते आणि एकमेकांसाठी सहानुभूती दाखवून ते मोठ्या गोष्टी साध्य करू शकतात हे त्यांना जाणवले. रामेश्वरीची शिकवण अनेक वर्षे गावाला मार्गदर्शन करत राहिली. गावातील लोक तिच्या कथा आणि शिकवणी भावी पिढ्यांपर्यंत पोहोचत राहिल्याने तिचा वारसा कायम राहिला. त्यांना माहीत होते की जोपर्यंत त्यांनी तिची नैतिक मूल्ये जपली आहेत.
तोपर्यंत ते त्यांच्या मार्गात येणाऱ्या कोणत्याही आव्हानावर मात करू शकतात. सरतेशेवटी गाव बनले प्रेमाचे ज्वलंत उदाहरण. करुणा आणि समुदाय हे सर्व एका दयाळू आणि सुज्ञ आई रामेश्वरीच्या शहाणपणा आणि मार्गदर्शनामुळे झाले.